Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वरुण राजाच्या अभिषेकात टाळ मृदुंगाचा कल्लोळ, विणेची झंकार झाला आणि आषाढी वारीसाठी सद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसव्या पालखी सोहळ्यानं श्री क्षेत्र देहू येथून पंढरीकडे प्रस्थान ठेवले. ज्ञानोबा तुकाराम या वैष्णवाच्या बीजमंत्राने इंद्रायणी नदीकाठी देहू नगरी विठ्ठलमय झाली. आळंदी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायी वारी पालखी सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून संपूर्ण मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. पंजाबच्या बरोबरीने पुणे हे ड्रग्जचे महत्त्वाचे केंद्र बनले आहे. पुण्यातील एक पिढी नशेच्या आहारी जाताना दिसत आहे. पोलिसांनी कारवाई करायचं नाटक केलं आहे, पण राजाश्रय असल्याशिवाय, पोलिसांची मदत असल्याशिवाय, राजकारणाचं पाठबळ असल्याशिवाय पुण्यासारख्या शहरात इतक्या मोठ्या प्रमाणाचं ड्रग्जचा व्यवहार शक्य नाही. हे ड्रग्ज गुजरातवरून येत आहे. नाशिक आणि पुणे ही ड्रग्जची राज्यातील महत्त्वाची केंद्र आहेत, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट मार्गावरील बेताळबाबा मंदिराजवळील असलेल्या खार नाल्यावरील काही महिन्यांपूर्वीच तयार करण्यात आलेल्या पुलाची व्यवस्था बिकट झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच नव्याने तयार करण्यात आलेल्या या पुलाच्या दोन्ही बाजूच्या सुरुवातीचा भाग मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त होऊन हा रस्ता खचला आहे. यामुळे पुलावरून वाहतूक करणे धोकादायक ठरत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच निकृष्ट बांधकामाची पोलखोल झाली असून उत्कृष्ट दर्जेचा पूल बांधण्याची गावकऱ्यांनी मागणी केली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि जीव मुठीत धरून या गावकऱ्यांना या पुलावरून प्रवास करावा लागत आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या सात पूर्णांक पाच पी एचातील शेतीपंपाचे वीज बिल थकीत माफ करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी स्वागत केलं आहे. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील गरजेची होती. तो निर्णय घेतला असता तर शेतकरी राज्य सरकारच्या पाठीशी राहतील, असंही राजू शेट्टी म्हणाले. छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळच असलेल्या आडगाव बुद्रुक येथे दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहे. दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा, सद्यस्थितीत तो भाव पंचवीस रुपये आहे. त्याचसोबत दुधावरचे अनुदान लवकरात लवकर मिळावे अशा मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून लवकरात लवकर सरकारने मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी शेतकरी करत आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदर शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब बारवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दोन दिवसांपूर्वी दिल्यानंतर आता संपूर्ण राज्यातील अशा अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई करावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलीस दल आणि प्रशासनाला दिले आहे. अनधिकृत बांधकामे आणि अंमली पदार्थ विरोधी कारवाई करताना बेधडक बुलडोझर चालवा, बुलडोझर चालवताना कोणालाही सूट देऊ नका असेही मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दुपारी अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यासाठी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे आणि चारशे तीस खाटांचे रुग्णालय, खराड येथे शासकीय तंत्रनिकेतनामध्ये युवक कौशल्य प्रकल्प, पश्चिम घाटाच्या पर्यटनासाठी तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा एकात्मिक विकास आराखडा असे महत्त्वाचे निर्णय जाहीर केले आहे. नऊ महिन्याच्या बाळाला विष देऊन आईने आपली जीवनयात्रा संपवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वरोरा तालुक्यातील शेगाव येथे ही घटना घडली. पल्लवी पारोदे असे मृत महिलेचं नाव आहे. तिने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली, तर नऊ महिन्याच्या मुलाला आत्महत्येपूर्वी तिने विष दिल्याचे निष्पन्न झाले आहे. सांगलीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सांगलीमधील युवा पैलवान कुमार महाराष्ट्र केसरी सूरज निकम याने त्याचं आयुष्य संपवल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सूरज याने शुक्रवारी संध्याकाळी त्याच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र त्याने हे टोकाचे पाऊल का उचलले, आयुष्य का संपवलं याचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. राज्यातील मान्सूनच्या पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. दरम्यान पुढील पाच दिवसांमध्ये राज्यातील केवळ पश्चिम भागात म्हणजेच कोकण, सह्याद्री आणि पुणे जिल्ह्यामध्ये अति जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उर्वरित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी बहुतांश पावसाची शक्यता हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.